मोबाईलमध्ये अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुला घरातल्यांपासून लपवाव्या लागतात, अशा काही आहेत?
हा एक प्रायव्हेट ग्रुप काहीतरी असते, आता त्या आवाजांचे सीन येतात, जे व्हिडिओ असते नंतर आवाज चालू होतो.
<laughs>
टेलिग्राम.
बाहेरच्या लोकांकडून आपली गॅलरी लपवावी लागते, फॅमिली फोटोज वगैरे असतात तेवढं, आणि घरच्यांपासून मित्रांनी पाठवलेले रील.
राम राम bhavkey, पुन्हा एकदा स्वागत आपल्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे bhavkey. नाही, आजची व्हिडिओ ऑकवर्ड होत आहे का तुम्हाला की मी मोबाईलमध्ये बघून तुमच्याशी बोलतोय? आज दिवसभर आपण सगळे तेच करत असतो, मोबाईलमध्ये बघून एकमेकांशी संवाद साधत असतो. mobile आपल्या आयुष्याचा फार अविभाज्य घटक झालेला आहे. तर लोकांची मतं ऐकूया, त्यांना mobile किती इम्पॉर्टंट आहे त्याच्यावरती. तयार आहात? चला तर मग. mobile किती वेळ यूज करतो दिवसभरात अंदाजे?
जेमतेम सहा घंटे.
कमीत कमी आठ ते दहा तास mobile वापरतो.
दिवसभरातून. आणि तू?
माझा दिवसभर चालूच असतो.
मोस्टली तीन चार तास तरी दिवसात.
तीन चार तास.
हार्डली एक दोन तास, जसं ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करतो.
आणि सर्वात जास्त काय यूज करतो मोबाईलमध्ये, म्हणजे काय आवडतं यूज करायला?
तेच इंस्टावर रील्स, तेच मोटिवेशनचे रील्स असतात जे, ते जास्त आवडतं बघायला.
हा,
सर्वात जास्त मला आवडतं इंस्टाग्राम, फेसबुक, मीम्स बघण्यात वेळ निघून जातो.
मी मोस्टली वेब सिरीज डाउनलोड करून बघतो, M X player.
M X player.
हां, वेब सिरीज वगैरे बघतो. खाली mobile काम चालू असताना सुद्धा मी खाली ऑफिसमध्ये माझा मूवीज वगैरे चालूच असतो किंवा वेब सिरीज वगैरे बघणं कंटिन्यू चालूच असतो.
माझं जास्त करून ऑफिशियल ॲप्स म्हणजे हे आपलं वर्ड वगैरे चालू असतं, ऑफिसचे काही ॲप्स आहेत ते चालू असतात, आणि मग राहिल्या वेळात मग इंस्टाग्राम रील्स वगैरे बघण्यात.
आपले marathi जे आहेत ब्लॉगर्स आहेत, छान छान फूड्सचे ब्लॉग्स टाकत असतात, चांगले प्लेसेसचे हे करत असतात, काही बिर्याणी स्पॉट्स आहेत, काही स्मॉल ज्यांनी स्टार्टअप केलेले आहेत ते आपले marathi आंत्रप्रनर्स आहेत, त्यांना ते पुश करतात आणि ते आवडतं, जेणेकरून आपण मातृभाषेशी आपण खूप चांगली नाळ आहे.
कारण आमचा चॅनल जो आहे bhavkey, तो आम्ही लोक marathi content बनवतो, फक्त फक्त marathi भाषेमध्येच असतं.
ओके.
तर आमचा चॅनल सुद्धा नक्की फॉलो करतो मित्रा. सर्वात जास्त आवडता क्रिएटर कोण आहे
तर अ, जाकीर खानला जास्त फॉलो करतो.
अथर्व सुदामे आणि रुके म्हणून आहेत, स्पेसिफिकली हजर जबाबीपणा आणि त्यांचा जो ह्युमर आहे, म्हणजे जोकिंग करण्याची जी स्टाईल आहे, स्पोर्टिंग स्पोर्टिंगली घेणं, आणि जे लहानपणीच्या ज्या गोष्टी आहेत, जे नाईन्टीज किड आहेत, आता जेन झी वेगळं, आणि आपला तो डॅनी पंडित पण चांगला करतो व्हिडिओ.
तुमच्यातले? हा, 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 हा.
असं एक फिक्स नाही आहे, पण त्याच्यामध्ये हे पण आहे, अमित भडाना आहे, स्वॅगर शर्मा आहे, आशिष चंचलानी आहे, या लोकांचे व्हिडिओज वगैरे मी बघतो.
माझा आवडता क्रिएटर आहे कॅरी मिनाटी.
का आवडतो कॅरी मिनाटी एवढा?
त्याची बोलण्याची पद्धत, त्याची ट्रोल करण्याची पद्धत किंवा तो एक सत्य परिस्थिती दाखवतो माणसाला की काय चालू आहे जगामध्ये. तो पहिली गोष्ट कोणाला घाबरत नाही आणि सेकंड थिंग ही तो सगळं खरं बोलतो.
मोबाईलमध्ये अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुला घरातल्यांपासून लपवाव्या लागतात, अशा काही आहेत?
हा एक प्रायव्हेट ग्रुप काहीतरी असतं,
काय असतं त्या प्रायव्हेट ग्रुपमध्ये नेमकं? कारण का मुला मुलांच्या मोबाईलला बघा तेव्हा क्रोमला लॉक असतो, व्हॉट्सअपला लॉक असतो, व्हिडिओला लॉक असतो, गॅलरीला लॉक असतो. अशा काय गोष्टी असतात मुलांच्या ह्याच्यामध्ये फोनमध्ये ज्या लपवाव्या लागतात?
ते आता त्या आवाजांचे सीन येतात, जे व्हिडिओ असते नंतर आवाज चालू होतो.
<laughs> ते सर्वात घातक व्हिडिओ होतात, कारण का नॉर्मली सुरुवातीला नॉर्मल चालू होतो आणि त्याच्यानंतर अचानक गाण्यासाठी आवाज सुरू होतो.
हो, हा, ते ते तर चालूच असतं ते.
टेलिग्राम.
<laughs> टेलिग्रामवर वेगवेगळ्या प्रकारचे लिंक्स.
बरोबर.
बाहेरच्या लोकांकडून आपली गॅलरी लपवावी लागते, फॅमिली फोटोज वगैरे असतात तेवढं, आणि घरच्यांपासून मित्रांनी पाठवलेले रील.
अं, माझ्या मताने गुगल क्रोम मी जो अजूनपर्यंत ठेवलेला आहे सेफ सिक्युअर मोडमध्ये, आणि मी गॅलरी ठेवतो फक्त, बाकी काही माझ्याकडे असं बघण्यासारखं नाही.
आणि मुलं मुलं गुगल क्रोम आणि गॅलरीलाच पासवर्ड लावतात कधी, कारण का तिथे काय येईल, कधी कसं, कुठून कुठून येईल, कुठून उद्भवेल माहिती नाही,
बाकी आणि मोस्टली असे काही मित्र आहेत ज्यांच्यापासून ते मेसेज पहिले कानात कॉर्ड लावून बघावे लागतात, ते सुद्धा आम्ही जरा जपून बघतो की आहेत असे काही
की नंतर मागून कसला आवाज येईल माहित नाही.
माहिती नाही पडत, म्हणून मग ते त्यासाठी आम्ही त्या तीन गोष्टीला आम्ही फक्त पासवर्ड लावून ठेवलाय, जे सिक्युअर करून ठेवलंय.
तर कधी असं घडलंय का की घरातल्यांनी एखादी गोष्ट नाही बघायला पाहिजे पण ती बघितली गेली आहे आणि तुझं भांड फुटलंय?
हा, माझं तर झालंय खूप वेळा. आमचे माझे फोटोज बघितले होते भरपूर आईने वगैरे, आणि मग हा मग त्याच्यानंतर आईने खूप प्रश्न विचारले, मग शेवटी तिच्यासोबत लग्नच लावून दिलं आहे.
गर्लफ्रेंड जवळचे? अच्छा, तुझं आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता म्हणजे.
फक्त एकदा बायकोने इंस्टाग्रामची सर्च हिस्ट्री बघितलेली तेवढंच.
अरे रे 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 मग मग त्याच्यावरती काय रिॲक्शन होती तुझ्या बाईक?
दोन दिवस भांडण,
तिसरं अरे रे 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 मित्रा, खूप खूप वाईट झालं आपल्या मित्रासोबत.
नंतर इंस्टाग्राम डिलीट.
पण घरातले आई वडील असतात, टॉन्ट मारतात मोबाईलच्या वापरावर.
सध्या मोठा झालोय म्हणून काय एवढं काय कोण बोलत नाही. पैसा वगैरे घरी देणार, कामाला जाणार, मग काय एवढं कोण काय बोलत नाही.
माझ्या बाबतीत तर माझी बायको आता लग्न झालंय जस्ट, ती तर मला शिव्या घालत असते की तुम्ही दिवसभर mobile मध्ये असता, माझ्याकडे बोलायला पण माझ्याशी वेळ देत नाही. आई तर पहिल्यापासून टोमणे मारतच होती, आता बायको ऍड झाली त्याच्यामुळे तर ते पूर्ण वांदेच झाले, आता काही करू नाही शकत.
आता बायको ऍड झाली त्याच्यात.
आमच्या केसमध्ये ते होत नाही सध्या, कारण की आता जे स्टेबल आहोत, जॉबवरती आहोत, दोन तीन वर्ष झाले जॉब करतोय, पेमेंट येते, तर घरचे त्रास देत नाही, कारण की फिनान्शियल कंडिशन मॅनेज करतो. तर भाई ठीक आहे, तुला जसं चालू आहे तसंच कर, तू तुझा एन्जॉय कर, तू तुझी मजा कर.
जर समजा उद्यापासून मोबाईलचा वापरच बंद झाला तर तुझ्या पर्सनल आयुष्यात किती फरक पडेल आणि काय फरक पडेल नेमका?
आता कसं मेमरी माणसाची आहे ना खूप कमी झाली आहे. मग पहिले नंबर लक्षात राहते, आता ते राहत नाही. मग mobile गेला तर आपल्याला सवय असते की mobile मध्ये बघायचा, हा याचा नंबर आहे, त्याला phone लावतो. मग कनेक्टिव्हिटी पूर्णपणे बंद होईल जगाची, आणि मनोरंजनाचं साधन राहणार नाही. एक्झॅक्टली मनोरंजन सगळं संपून जाईल, मग रटाळ आयुष्य होऊन जाईल एकसारखं, बाकी काही होणार नाही वेगळं. बाकी आपण जसं जगतो तसं जगतच राहणार.
जास्त तसा फरक नाही पडणार, कारण की मी पीसीमध्येच वेढलेला असतो. माझ्या आजूबाजूला असे तीन चार पीसे स्वतःचेच आहेत, त्यामुळे मला जास्त काही प्रॉब्लेम नाही होणार. फक्त कॉलिंगला प्रॉब्लेम, जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या गोष्टींना प्रॉब्लेम होईल.
मला वाटतं बंद झाला तर खूप बरं होईल, कारण एक वेळ होती जेव्हा कॉलेजला असताना फक्त ते छोटे phone असायचे, मित्र phone करायचा, कुठेस, मी इथे येते, एवढ्या एवढ्या टायमाला पोच पोचला की जे काय आहे ते दिवसभर तिकडे मित्रांबरोबर वगैरे, म्हणजे ती फिजिकल कनेक्टिव्हिटी कमी झाली आहे फोनमुळे, त्यामुळे जेवढी बंद होईल तेवढं चांगलं आहे.
बरोबर, चांगलं होईल.
आयुष्य चांगलं होईल सिरियसली. पुस्तकं वगैरे वाचू, नेक्स्ट जनरेशन चांगली येईल. Mobile जाम बेकार, म्हणजे जितका चांगला आहे तितका बेकार पण आहे तो.
आणि आधी कसं मुलगा, अ, आम्ही मुलं जे आधी नाईन्टीचे होते त्यांनी पुस्तकांचं टचिंग फील केलेलं आहे.
हम्म. बरोबर आहे.
त्यांनी आता डायरेक्ट मुलांच्या जे मुलं खातात वगैरे ते phone बघून स्क्रीनली करतात.
आता पुस्तकं वाचायला सुद्धा ऑडिओ बुक्स आलेली आहेत.
ऑडिओ बुक्स चालू आहेत तर कानाचे आणि अ, म्हणजे डोळ्याचे चांगले वाजून जात आहेत.
डोळ्यांच्या.
Number day by day wise वाढतं, ओबेसिटी वाढते, डिप्रेशन वाढतोय.
हा, हा. पण एक अ, एक आप- आज आपण अनुभवतो की आपण एक चार मित्र पाच मित्र भेटलो, जुने मित्र, आणि तेव्हा चारही पाचही मित्र फोनमध्ये असतात. त्याच्यामुळे एक पर्सनल कनेक्शन तुटत चाललंय लोकांबद्दल. त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, ऍक्च्युली होपफुली हे तुटतच चाललंय, कारण की आजकाल ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करताना सुद्धा पहिले समोरच्यांशी बोलताना आपण हसून बोलायचो. आता जो ज्याला बसायला जागा मिळाली उभा असला तो मोबाईलमध्ये खाली असतो किंवा तो त्याच्या दुनियेमध्ये असतो. त्याच्यामुळे एकमेकांशी बोलणं होत नाही. माणुसकी नावाच्या गोष्टी ज्या होतात, आपुलकीने विचारपूस करतो. घरी गेल्यानंतर आई आई किंवा जास्त मोबाईलमध्ये असते किंवा बाबा तरी असतात. आता तर जगामध्ये आता जे लहान मुलं जे जन्माला येणार आहेत त्यांच्यापासून तर mobile लांब ठेवला पाहिजे. ऍक्च्युली mobile आहे एक सोर्स, कनेक्टिव्हिटी सोर्स म्हणून चांगला आहे, पण त्याचा एक गैरफायदा पण खूप आहे.
तर मित्रांनो, ही होती लोकांची मतं मोबाईलच्या वापरावरती. mobile आपल्या आयुष्यातला फार अविभाज्य घटक आहे, ह्यात वादच नाहीये. पण mobile जितका चांगला तितकाच जास्त घातक सुद्धा आहे. तर त्याचा परिणाम तुमच्या मेंटल हेल्थवरती होऊ देऊ नका. या विषयावरती आपण आपला आजची व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भावकीतर्फे असे नवनवीन विषय आम्ही तुमच्या समोर नेहमी आणत असतो. तोपर्यंत राम राम.